नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सौ Manisha Nachiket Bhurke. आज आपण इयत्ता तिसरी विषय मराठी मधील कविता एकोणीस सुगी याच्यावरील स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील पहिला प्रश्न आहे, गाणे कोण गाऊ लागले? उत्तर, पानातले पोपट गाणे गाऊ लागले. दुसरा प्रश्न, चिंचेचे हातपाय कसे झाले आहेत? उत्तर, चिंचेचे हातपाय वाकडे झाले आहेत. तीन, आगटी कधी पेटवतात? उत्तर, खूप थंडी असली की आगटी पेटवतात. चार, गार हात शेकता शेकता काय करायला सांगितले आहे? उत्तर, गार हात शेकता शेकता चार ओल्या शेंगा खायला सांगितले आहे. पाच, कोणाला थंडी वाजून आली? उत्तर, रानातल्या बोरीला थंडी वाजून आली. सहा, पेरू कसे आहेत? उत्तर, पेरू खट्टे मिठ्ठे आहेत. सात, कवितेत कोणकोणत्या झाडांचा उल्लेख आला आहे? उत्तर, कवितेत बोरी, पेरू, हरभरा व चिंच या झाडांचा उल्लेख आला आहे. म्हणजे ही नावे त्या कवितेमध्ये आलेली आहेत. प्रश्न क्रमांक दोन, थंडीमुळे कोणाला काय झाले ते लिहा. त्यातील अ आहे वळणावरचे झाड, त्याला काय झाले? थंडीमुळे वळणावरचे झाड थरकापायला लागले. आ आहे हरभऱ्याची राने. थंडीत पडलेल्या दवामुळे हरभऱ्याची राने भिजून ओलीचिंब झाली. ई लोकांचे हात. थंडीमुळे लोकांचे हात गार झालेले आहेत. प्रश्न क्रमांक तीन, जोड्या जुळवा. इथे पहा बालमित्रांनो, एका बाजूला खट्टे मिठ्ठे, काट्यातून लगडलेली आणि शेकोटीभोवती खाल्ल्या जाणाऱ्या असे शब्द आहेत, तर दुसरीकडे अ आ ई असे अक्षरे देऊन त्यासमोर शब्द दिलेले आहेत. बोरे, शेंगा, पेरू. आपण आता त्यांच्या जोड्या जुळवायच्या आहेत. बघा, खट्टे मिठे काय आहेत? खट्टे मिठे पेरू आहेत. दोन, काट्यातून लगडलेली काय आहेत? काट्यातून लगडलेली बोरे आहेत. तीन, शेकोटीभोवती खाल्ल्या जाणाऱ्या काय? शेकोटीभोवती खाल्ल्या जाणाऱ्या शेंगा. अशा प्रकारे आपण इथे जोड्या जुळवलेल्या आहेत.
प्रश्न क्रमांक चार, काटेरी झाडांची नावे लिहा. उत्तर, बोरी, बाभूळ, करवंद, गुलाब, बेलाचे झाड इत्यादी काटेरी झाडे आहेत. प्रश्न क्रमांक पाच, आंबा, बोर, पेरू, चिंच यापैकी प्रत्येक फळापासून तुमच्या घरी काय काय बनवले जाते ते लिहा. उत्तर, एक आहे आंबा. आंब्यापासून आंब्याचा रस, आंबावडी, लोणचे, मुरंबा, पन्हे हे पदार्थ तयार केले जातात. दुसरं आहे बोर. बोरांपासून बोरांचे लोणचे तयार केले जाते. तीन, पेरू. पेरूपासून पेरूचे सरबत, जॅम, चॉकलेट तयार केली जातात. चौथं आहे चिंच. चिंचेपासून चिंचेचे चॉकलेट तयार मिळ तयार होते. तसेच चिंचेचा कोळ तयार करून तो वेगवेगळ्या पदार्थांमध्ये वापरला जातो. प्रश्न क्रमांक सहा, तुमच्याशी चिंचेचे झाड बोलू लागले तर? कल्पना करून लिहा. उत्तर, मी चिंचेचे झाड आहे. माझी पाने छोटी छोटी असतात. माझी सावली गार असते. तुम्ही मुले माझ्या सावलीत खेळता तेव्हा मला खूप आनंद होतो. माझ्या फांद्यांना चिंचा लागतात. कच्च्या चिंचा मुलांना आवडतात. चिंचेचे गाभुळलेले आकडे सर्व मुलांना खूपच आवडतात. जेवणातील पदार्थांमध्ये माझा उपयोग केला जातो. मी लोकांच्या उपयोगी पडते याची मला धन्यता वाटते. अशा प्रकारे चिंचेचं झाड तुमच्याशी बोलू लागेल. प्रश्न क्रमांक सात, प्रत्येकी दोन फळांची नावे लिहा. त्यातील पहिला आहे एक बी असलेले फळ. त्याच्यामध्ये आंबा, बोर अजूनही फळे येतात, तुम्ही ती शोधा व लिहा. दोन, अनेक बिया असलेली फळे. यामध्ये चिकू, संत्री, मोसंबी, टरबूज, खरबूज, डाळिंब ही फळे येतात. प्रश्न क्रमांक आठ, पुढील फळातील बियांना तुम्ही काय म्हणता ते लिहा. आता फळे बघा. चिंच. चिंचेच्या बीला आपण चिंचोका म्हणतो. दोन, आंबा. आंब्याच्या बीला आपण कोय किंवा बाठा म्हणतो. तीन, डाळिंब. डाळिंबाच्या बीला बीज म्हणतो. चार, कलिंगड. कलिंगडाच्या बीला आपण बीज म्हणतो. कलिंगडामध्ये अनेक बिया असतात. पाच, बोर. बोराच्या बीला आपण आठी असे म्हणतो.
पुढील प्रश्न बघा, विरुद्धार्थी शब्द लिहा. त्यातील पहिला विरुद्धार्थी शब्द आहे थंडी. थंडीच्या विरुद्ध गरमी. दोन, वाकडे. वाकडेच्या विरुद्ध सरळ. तीन, ओली. ओलीच्या विरुद्ध सुकी किंवा कोरडी. चार, गार. गारच्या विरुद्ध गरम. पुढील शब्दांचे एकवचन लिहा. एक, बोरे. बोरेचं एकवचन बोर. दोन, पेरू. पेरूचे एकवचन पेरू. तीन, राने. रानेचं एकवचन रान. चार, आकडे. आकडेचं एकवचन आकडा. पाच, शेंगा. शेंगांचे एकवचन शेंग. ही एकवचने आहेत. पुढील प्रश्न पहा, जागोजाग यासारखे चार शब्द लिहा. त्यातील पहिला आहे घरोघर. दोन, दारोदार. तीन, गल्लोगल्ली. चार, कानोकानी. हे जागोजाग यासारखे आलेले शब्द आहेत. धन्यवाद.